भारी मम्मी, खूपच सुंदर, चविष्ट. अजून काय काय बोलू. आता मी थोडंसं घेऊन तुम्हाला खाऊन दाखवते. हे बघा, गरम आहे भरपूर. हम्म, खूप भारी, खूप भारी. थोडी मेहनत लागते याला, पण नक्की टाईम काढा आणि वर्षातून एकदा तरी बनवा, मस्त. नमस्कार, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुड फ्रायडे आणि गुड फ्रायडे निमित्त आम्ही मुडकी हा उपवासाचा पदार्थ बनवत आहोत. मुडकी हा प्रकार काय आहे बहुतेक जणांना माहीत नाही आहे. उपवासाचे पदार्थ आपण बरेच बघितलेले आहेत, पण vasai सोडलं तर vasai बाहेर हा पदार्थ नक्की काय आहे, कशापासून बनवला जातो ह्याची माहिती नाही आहे. हाच तर आपल्या चॅनलचा मेन उद्देश आहे की आपल्याला पारंपरिक पदार्थ जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवायचे आहेत. तर आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत ही माझ्या दोन्ही आजींची रेसिपी आहे. माझी घरची आजी आता आमच्यामध्ये नाही आहे, ती देवाघरी आहे, पण तिला आम्ही खूप खूप जास्त मिस करतो. तिच्या हातातील प्रत्येक रेसिपी, तिच्या हातची चव खूप जास्त मिस करते. पण तिच्या ज्या रेसिपी आहेत त्या आम्ही जपून ठेवलेल्या आहेत, माझ्या मम्मीने जपून ठेवलेल्या आहेत, ती नेहमी करत असते. आणि आत्ता जी आजी आपण चॅनलवर पाहत आहोत ती माझ्या मम्मीची आई आहे. तर आज मुडकी हा प्रकार माझी मम्मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि मुडकी बनवत असतानाच मी सर्व तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, अचूक प्रमाणासहित प्रत्येक स्टेप एक्सप्लेन करणार आहे आणि मुडकी हे नाव कसं दिलं गेलं हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. vasaiमध्ये या पदार्थाला अनेक भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जाते आणि काही भागात तर हे नाव माहीतही नाही आहे. तर आमच्या भागात आम्ही याला मुडकी म्हणतो, तुमच्या इथे तुम्ही याला काय म्हणतात मला कॉमेंटमध्ये कळवायचं आहे. गुड फ्रायडेच्या दिवशी चर्चमध्ये जाऊन आल्यानंतर संध्याकाळी हा आमचा ठरलेला dinner आहे. आम्ही दरवर्षी dinner मध्ये दुसऱ्या कोणत्याही प्रकारचं जेवण न करता फक्त आणि फक्त गरमागरम मुडकी आणि सोबतच गरमागरम चहाचा आनंद घेतो. ते सुद्धा तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. ह्या वर्षी तुम्हाला मुडकी करता आले नाही कारण माझा आत्ताच गुड फ्रायडे नंतर हा व्हिडिओ पोस्ट होतोय, तर पुढच्या वर्षासाठी हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि फक्त गुड फ्रायडेच्या दिवशी केलं पाहिजे असं नाही, तुमचा जेव्हा जेव्हा उपवास असेल तेव्हा तेव्हा ही रेसिपी तुम्ही फॉलो करायला विसरू नका. चला तर मग लवकर सुरुवात करूया.
मम्मी चल सुरुवात करू. तर हा बघा किती कांदे घेतलेत, सहा.
सहा. एक किलोला.
एक किलो तांदळाच्या पिठासाठी आपण सहा कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायच्या. आता तेल घातलेलं आहे. तेल अंदाजे मोठे चार चमचे तेल घालायचं आणि म्हणजे जवळजवळ एक वाटी तेल घालायचं. आणि तेल चांगलं गरम झालं की हा कांदा आणि मिरची मस्त तेलावरती परतून घ्यायचा. दोन छोटे चमचे जिरं घालायचं आहे, तसेच हिंगसुद्धा घालायचं आहे. हिंगसुद्धा दोन छोटे चमचे घालायचं आहे आणि हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. पांढऱ्या कांद्याचा नुकताच मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे लवकरात लवकर पांढऱ्या कांद्याची माळ घरी घेऊन या. पावसाळ्यामध्ये अनेक रेसिपी शूट होणार आहे, त्यामध्ये तो कसा कुठे वापरायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण लकीली तुम्हाला आत्ताच पाहायला मिळत आहे पांढऱ्या कांद्याची एक रेसिपी आपली शूट होत आहे, ती म्हणजे ह्या mudkya तयार करण्यासाठी ह्यामध्ये पांढरा कांदा वापरायचा, कारण त्याला चव पण चांगली लागते आणि तो खायला सुद्धा तिखट नसतो. चला तर मी तुम्हाला एक फायदा त्याचा सांगितलेला आहे. त्यामुळे मुडकी करताना फक्त आणि फक्त पांढरा कांदा, त्यामुळे लवकरात लवकर मार्केटमध्ये जा आणि पांढऱ्या कांद्याची माळ घेऊन या, कारण आपल्याला बऱ्याचशा रेसिपी करायच्या आहेत. आपण एक किलोच्या मुडकी बनवत आहोत. तुम्ही जर अर्धा किलोच्या मुडकी बनवणार असतील तर त्यासाठी जे प्रमाण आम्ही सांगणार आहोत ते अर्ध्यामध्ये घ्यायचं आहे. तर हे तांदळाचं पीठ आम्ही दळून आणलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवायचे, सुकवायचे उन्हामध्ये आणि त्याचं पीठ तयार करायचं. तुम्हाला दिसत असेल हे बघा. मम्मी हे कसं करायचं, एकदम बारीक ठेवायचं की जाडसर ठेवायचं?
मीडियम.
मीडियम दळून आणायचं, म्हणजे दळायला जाणार.
इडली इडली सारखं सांगायचं.
ओके, म्हणजे जे इडली करतो ना आपण, इडलीला जसं दळतो त्या पद्धतीनेच दळायचं. जाडसर नाही आणि बारीक पावडरसुद्धा नाही, मीडियम सांगायचं. आणि एक किलो तांदळाच्या पिठासाठी आपल्याला लागणार आहेत एक किलो वालाच्या शेंगा. हे गोळे कितीचे झालेले आहेत ते माहीत नाहीये, पण एक किलो वालाच्या शेंगा घ्यायच्या. हे गोळे सुद्धा तुम्ही पहा, बारीक नाही आहेत आणि जास्त जाड सुद्धा नाही आहेत. पहा, हे पण स्वच्छ धुवून घ्यायचे. हे आम्ही सीझनलाच वालाच्या शेंगा घेऊन ठेवल्या होत्या, कारण नंतर गरमीमध्ये जास्त उपलब्ध नसतात. तर तुम्हाला जर mudkya करायच्या, ही सगळी तयारी तुम्हाला अगोदरच ॲडव्हान्समध्ये करून ठेवावी लागणार. आणि ह्या आपण mudkya बनवणार ना, त्यासाठी फक्त तांदळाचं पीठ, वालाचे गोळे, मी तुम्हाला सांगितलं कांदा, मिरची इतकंच नाही तर अजून एक आहे आणि त्यानेच मुडकीला मस्त टेस्ट येते, ते म्हणजे नारळाचा किस. ओल्या नारळाचा किस घ्यायचा. मम्मी तू किती नारळ किचलेले आहेत?
एक.
एक मोठा नारळ किचून घ्यायचा अशा पद्धतीने की मुडक्याला मस्त चव येते.
कांदा मस्त शिजवून झाला ना, मग त्याला गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर वालाचे गोळे त्यामध्ये असे मस्त परतून घ्यायचे. चांगले शिजवून घ्यायचे आपल्याला, कच्चे राहता कामा नये. त्यामुळे हे कांदा कांदा वालाचे गोळे हे चांगले शिजण्यासाठी तेल पण व्यवस्थित घ्यावं लागते. एकदम कमी प्रमाण ठेवू नका तेलाचं. तुम्ही डाएट जरी करत असाल ना तरी आपण काय हे वर्षातून एकदा दोनदा बनवतो, त्यामुळे ठीक आहे, चालते तेवढं. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आजची रेसिपी माझी मम्मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर ही आहे माझी मम्मी, आज तुम्हाला mudkya बनवून दाखवणार आहे. आणि मम्मी, ही कोणाची रेसिपी तू बनवीत आहे?
तुझी आजी आणि माझी आई.
माझ्या दोन्ही आजीची रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मम्मी आपल्याला पुढची प्रोसेस दाखवत आहे, व्हिडिओ पाहत राहा. हे वालाचे गोळे पाच मिनिटांसाठी कांद्यावर परतून झाल्यानंतर ह्यामध्ये किचलेला नारळ घालायचा आहे. ओला नारळ, ओला नारळ घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, माझ्या मम्मीने ओल्या नारळाचं कसं इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेलं आहे. प्रत्येक भाज्यांमध्ये आणि ज्या ज्या रेसिपींमध्ये हा ओला नारळ जातो तो असा किचून ठेवल्यानंतर आणि असा प्लास्टिकच्या बॅगमध्ये बांधून ठेवला ना की तो चांगला टिकतो आणि आपला टाईमही वाचतो. प्रत्येक वेळेला नारळ किचायचा आणि भाजीत घालण्यासाठी वेळ जातो ना, त्यामुळे असं रेडी करून ठेवला ना, जेवण करायच्या अगोदर बाहेर काढून ठेवायचा की ऑटोमॅटिक तो सुट्टा होतो. दोन मिनिट नारळ परतून झाल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घाला अंदाजाने. तुम्हाला जर अंदाज नसेल तर सुरुवातीला कमी घाला मीठ. आणि लगेचच ह्यामध्ये हळद घालायची आहे. दोन छोटे चमचे हळद घातलेली आहे. त्यानंतर एक तांब्या पाणी घेतलेला आहे, म्हणजेच दोन पेले पाणी आहे हा ह्यामध्ये घालायचा. मम्मी अजून ह्यामध्ये पाणी घालत आहे अर्धा तांब्या, म्हणजेच टोटल तीन ग्लास तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आता गॅस तुम्ही थोडा वाढवला तरी चालेल, सुरुवातीला कमी ठेवायचा. आपण पाणी ह्यामध्ये का घातलेलं आहे तुम्हाला लवकरच समजेल. आता पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवायचं आणि मस्त उकळी काढून घ्यायची. तुम्हाला मी आता ओपन करून दाखवते. हे पहा, मस्त उकळी आलेली आहे. आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
मस्त शिजलेला आहे. जवळजवळ ह्याला पंधरा मिनिटं लागली. आता ह्यामध्ये आपण जे एक किलोचं प्रमाण घेतलेलं आहे पिठाचं ते आपण घालणार आहोत. थोडं थोडं करून घालायचं आहे, असं संपूर्ण एक किलो घातलंच पाहिजे असं नाही आहे. थोडं थोडं करून घाला. हे बघा, असं चपाती लाटायची लाटणी असते ना, त्याने फिरवत राहायचं आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला पीठ घालत राहायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं. लाटणी घेतली ना का त्याने व्यवस्थित मिक्स करता येते चमच्यापेक्षा. घट्ट झालं का मम्मी की अजून पिठाची गरज आहे?
झालं याला
एक किलो पीठ झालं का मम्मी की कमी होतं?
कमी होतं एक किलोला थोडंसंच कमी, पाऊण किलो.
म्हणजे जवळजवळ पाऊण किलो लागलं. म्हणूनच सांगते संपूर्ण एक किलो घेऊ नका, थोडं थोडं करून घाला. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व साहित्यांची नोंद केलेली आहे, नक्की पहा. हे पीठ व्यवस्थित मिक्स केलं ना की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. आता असं एक ताट घ्यायचं आणि त्यामध्ये हे सर्व घालायचं पीठ. थंड करण्यासाठी आपण ठेवणार आहोत आणि त्यानंतर मी लवकरच सांगणार आहे मुडकी म्हणजे काय असते आणि त्याला हे नाव कसं दिलं गेलं. Thank you mummy, तुझ्यामुळे आम्हाला हा पदार्थ खायला मिळत आहे.
Welcome.
असंच तुम्ही खाऊ शकाल, इतकं भारी लागते. आता मी थोडंसं घेऊन तुम्हाला खाऊन दाखवते. हे बघा, गरम आहे भरपूर. हम्म, खूप भारी, खूप भारी. थोडी मेहनत लागते याला, पण नक्की टाईम काढा आणि वर्षातून एकदा तरी बनवा, मस्त. हे जे आपण मुरकीचं सारण केलेलं आहे ना, त्यापासून अजून एक रेसिपी तयार होऊ शकते. मी तुम्हाला रेसिपी आता शेअर करीत आहे. काय करायचं, कुकर घ्यायचा, त्यामध्ये केळीचं पान ठेवायचं आणि हे सेम सारण त्यामध्ये केकसारखं थापायचं केळीच्या पानावरती. कुकर बंद करायचं, कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि अर्धा तास एकदम मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. झालं डिस्क तयार. तसं सुद्धा तुम्ही करू शकतात आणि आता ज्या mudkya आम्ही तयार करून दाखवणार आहेत तसं सुद्धा करू शकतात. एक सारण दोन रेसिपी, नक्की ट्राय करा. आता वेळ आहे तुम्हाला सांगण्याची की मुडकी म्हणजे नक्की काय असते. चला, त्यासाठी आपल्याला ना हे सुरुवातीला मस्त मळून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनेच. बघा माझी मम्मी तुम्हाला दाखवत आहे. असं सर्व एकजीव करून घ्यायचं. एकदम पण थंड करू नका, हाताला सहन होईल एवढं झालं की मळायला घ्या. हे सारण जास्त मळायची गरज नाही आहे. एकजीव झालं की याच्या mudkya तयार करायला घ्यायच्या.
हे बघा अशा पद्धतीने. मम्मी कसं केलं पुन्हा एकदा दाखव. हे बघा, हातामध्ये घ्यायचं आणि असं बोटांनी दाबायचं. याला म्हणतात मुडकी. आता मुडकी का ते सांगते. हे बघा, आपली मूठ आहे ना, मग आपण काय करतो, हे पीठ आपण असं मुठीमध्ये घेतो, व्यवस्थित त्याचा गोळा करायचा. मी कधी केलेले नाही आहेत, फर्स्ट टाईम आहे माझं, कारण माझी मम्मीच नेहमी करत असते. आणि असं आपल्या बोटांनी ह्यामध्ये मधोमध प्रेस करायचं. झाली मुडकी. मम्मी, मी केलेली मुडकी चांगली झाली आहे का?
मस्त आहे.
हे बघा, तीन बोटांचे छापे आलेले आहेत. तर मुठीमध्ये घेऊन केलेल्या mudkya. मी सुद्धा आता मम्मीला हेल्प करते, म्हणजे पटापट होणार.
तिथी
जास्त नाही दाबायचं, अगदी अलगदपणे दाबायचं. तेल बघ केवढं.
चव लागेल
हे काय केलं?
तुझ्या हातात.
मला नीट नाही जमत.
हे बघ
आता ह्यानंतरची शेवटची स्टेप आहे, पाहत राहा. तर आता आपण पाहूया पाऊण किलो पिठापासून किती mudkya आपण तयार केले. हे पहा, सर्व mudkya बनवून झालेल्या आहेत आणि फक्त पाऊण किलो पिठापासून टोटल चाळीस mudkya तयार झालेल्या आहेत. तर वाट कसली पाहताय, लवकरात लवकर बनवा आणि या चविष्ट मुडक्यांचा आस्वाद घ्या. मम्मी, हे केळीचं पान कशासाठी आणलंय? तर आता आपल्याला शेवटच्या स्टेपसाठी लागणार आहे केळीचं पान. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुसायचं. पहा, आपण इडली करतो ना, त्याचंच आम्ही भांडं घेतलेलं आहे. असा थोडासा पाणी घ्यायचा आणि ह्यामध्ये सगळ्या mudkya आपण प्लेस करणार आहोत. मम्मी, केळीचं पान कुठे ठेवायचं? ये ओके.
त्याच्यामध्ये.
यावरती केळीचं पान ठेवायचं की केळीच्या पानांचा मस्त फ्लेवर त्या मुडक्यांमध्ये उतरतो आणि खूप छान traditional फ्लेवर येतो त्याला. आणि ह्या पानावरती आता सगळ्या mudkya प्लेस करून घ्यायच्या अशा एक एक करून.
एक लक्षात असू द्या की एकमेकांवर प्लेस करू नका, असं सुटसुटीत ठेवा. आणि ह्यावर आता पुन्हा एकदा केळीचं पान ठेवा आणि ह्याच्यावर आता आपण ह्यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत. हे पहा, आता गॅसवर ठेवलेलं आहे. हे पहा, पंधरा मिनिटं लागले ह्याला वाफवायला, पण ऑलरेडी सारण सगळं शिजलेलं होतं. मस्त तयार झालेलं आहे. मम्मी एक खाऊ का? हा गरम आहे, छोटूसा तुकडा आहे. खा ना. मस्त आहे बघा, आतमधून पण मस्त शिजलेलं आहे. हम्म, भारी भारी मम्मी, खूपच सुंदर, चविष्ट. अजून काय काय बोलू? असे वाफाळते असतानाच खायचे, पण आम्ही चर्चला जाऊन आल्यानंतर खाणार. आता फक्त मी टेस्ट केलेला आहे.
आणि थंड.
जी थंड झाल्यानंतर अजून चविष्ट होणार. आणि हे कसं माहिती आहे का, फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, जेव्हा हवे आहेत ना तेव्हाच फ्रेश फ्रेश खायचे. यामध्ये कांदा असतो ना, त्यामुळे ते जास्त ठेवायचे नाहीत. जितकं फ्रेश खाता येईल तितकं फ्रेश खा. हे पहा, अशा गरमागरम mudkya गरमागरम चहासोबत खायच्या. आता आमची आई तुम्हाला मुडकी खाऊन दाखवत आहे. आई कशी झाली आहे?
बरी झाली, मस्त झाली.
तू पूर्वी mudkya करायच्या तशाच लागतात का?
हा, असंच लागतं.
तशाच आहेत, कारण त्या तुझ्या तुझी आणि माझ्या घरच्या आजीची रेसिपी आहे ना. तुमच्या आजची चव काय उतरणार नाहीये, पण तेवढा मम्मीने प्रयत्न केलेला आहे.
मस्त आहे, पण मस्त झाली, जुन्या लोकांसारखी झाली.
Thank you. खा आता, खा आणि चहा पी. I hope तुम्हाला मुडकी हा पदार्थ समजला असेल आणि तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आवडल्यास लाईक करा. तुम्ही सुद्धा बनवा, कशा झाल्यात, तुम्हाला आवडल्या काही नाही ह्याच्या प्रतिक्रिया मला सांगायला विसरू नका. तुम्ही mudkya बनवल्यानंतर याचे फोटोज काढा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर मला तुम्ही पाठवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच असेल, त्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभारी आहे. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश राहा, स्वतःची व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.